श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे दत्त जयंती. मग आजच्या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व दोषच म्हणू आपण, जो काही समजा दोष असतील, मग ग्रहदोष असू द्या, वास्तुदोष असू द्या, पितृदोष असू द्या, अडचणी असू द्या, मुलांच्या बाबतीत, पतीच्या बाबतीत, त्या सगळ्या समस्या दूर होतील असा हा प्रभावशाली उपाय आहे आणि तो आपल्याला आज दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. कारण की तुम्ही दत्त महाराजांसोबत गाय आणि कुत्रे नक्कीच बघितले असतील. म्हणूनच आपल्याला आजच्या या दिवसाची ही सुवर्ण संधी आपल्याला नक्कीच छानपैकी आपल्याला गायीची देखील पूजा करायची आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा, दत्त महाराजांचा जन्मोत्सव. आता मग या तिथी वरती जर आपण काही उपाय केले तर याचा आपल्याला लाभ नक्कीच होणार. कारण की बघा, पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना देखील समर्पित असते. आज दत्त जयंती आहे. मग हे जी काही देवांचे तत्व आहेत ते खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि त्याचाच आपल्याला लाभ करून घ्यायचा आहे. लाभ म्हणजे आपल्याला तितक्याच सेवा देखील करायच्या आहेत आणि तितक्याच कष्टाने, श्रद्धेने आणि विश्वासाने उपाय देखील करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला त्याचं नक्कीच अगदी 100% खात्रीशीर फळ मिळेल. मग बघा, आज आपल्याला दत्त महाराजांची पूजा करणार आहोत. तसेच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत याची देखील पूजा आहे. मग आता या दत्त जयंतीच्या दिवशी जेवढं महत्त्व दत्तगुरूंच्या पूजेला, सेवेला आहे, तितकंच महत्त्व गायीची पूजा करायला सुद्धा आहे. कारण दत्तगुरूंच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी आणि चार श्वान म्हणजे चार वेद. औदुंबराचा वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जी काही आहेत ते खूप जास्त प्रमाणात आहेत. गाईला संपत्तीचे घर म्हटलं जातं आणि पुराणिक म्हणजे आपल्या शास्त्रानुसार गाय हे विष्णूचे रूप आहे आणि दत्तगुरू हे दुसरे तिसरे कोणी नसून भगवान श्रीहरी विष्णूंचाच एक अवतार आहे. तर आजच्या दिवशी न चुकता अगदी बघा, तुम्ही व्रत करू नका, जेवण करू नका, काही हरकत नाही, पण अगोदर गायीची पूजा करा. कारण गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीलाच माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतातच, पण त्याला स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होतेच.
गाय ही स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानली जाते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव सुद्धा मिळालं आहे. संत तुकाराम महाराजांनी देखील म्हटलेलं आहे, ज्यांच्या घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय. साक्षात गायीच्या अंगामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास आहे. म्हणजेच बघा, 12 आदित्य, 8 वसू, 11 रुद्र आणि 2 अश्विन कुमार असे मिळून 33 होतात. आता हिंदू धर्मात गायीचं मोठं महत्त्व जे आहे तर ते सांगितलं आहे बघा. देवी देवतांच्या पेक्षाही महत्त्व गायीला आहे. आणि या दिवशी जर आपण दत्तगुरूंची कोणतीही सेवा केली नाही तरी देखील चालेल, पण गायीला एक वस्तू खाऊ घाला, साक्षात दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होईल. आपल्या जीवनातील सर्व ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील. मग कितीही तुमची कठीण इच्छा असू द्या, घर घेण्याची असेल, गाडी घेण्याची असेल, कोणती जागा घेण्याची असेल, व्यवसायामध्ये यश प्राप्ती असेल, नोकरी मिळण्याबद्दल असेल, 100% दत्त महाराज म्हणजे साक्षात भगवान विष्णूच आहेत. माता लक्ष्मी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मात्र आपण काही न करता इच्छा पूर्ण होणार नाही, त्यासाठी कामही करावं लागेल. व्यवसाय असेल त्यातही काम करावं लागेल, नोकरी असेल त्यातही प्रयत्न आपले चालूच ठेवावं लागतील. मग यश नक्कीच आपल्या पायाशी लोळण घालतं बघा, आणि हे करायचंच आहे आपल्याला. मग आज दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर बघा, आपल्याला एक वस्तू म्हणजे चपाती खाऊ घालायची आहे. आता चपाती कशी, तर आपण जे पीठ मळवतो ना चपातीचं, अगदी साध्या पाण्यामध्ये मळवतो. तर आता तसं करायचं नाही, अगदी थोडीशी बडीशोप कुटून घालायची. आमच्याकडे गुळवणी म्हणतात, गुळाचं पाणी करतात त्याला. मग त्या गुळाच्या पाण्यामध्ये पीठ मळवायचं. छानपैकी आपल्याला 2 पोळ्या करायच्या आहेत. तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही एक कुत्र्यालाही खाऊ घालू शकतात किंवा मग गाईला खाऊ घातली तरी देखील चालेल, पण आपल्याला आवर्जून गाईची सेवा करायची आहे बघा. आणि ही पोळी आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. तसेच बघा, ही पोळी केल्यानंतर त्यावरती आपल्याला हरभऱ्याची डाळ देखील भिजवायची आहे. एखादा तास भिजवून घ्या, म्हणजे गाईला देखील चावायला बरं पडेल. 1 तास 2 तास भिजवून घ्या. गुळामध्ये केलेली गोड पोळी, त्याला तूप लावा, त्यावरती हरभऱ्याची डाळ भिजवून ठेवा, त्यावरती गूळ. आता गुळामध्ये तर पोळी केलेलीच आहे, पण हरभऱ्याच्या डाळ वरती थोडंसं गूळ घ्या. जर समजा तुम्हाला वाटत असेल गाईला समजा अख्खी नको खाऊ घालायची, भिजली तर थोडीशी मिक्सरमध्ये फिरवून घेतली तुम्ही तरी देखील चालेल. बघा, मुका प्राणी आहे, आपल्याला त्याची देखील काळजी घ्यायची आहे. थोडीशी फिरवून जरी घेतली तरी देखील चालेल, गुळही त्यात फिरवला तरी देखील चालेल. मग चपातीवरती हे मिश्रण ठेवा. त्यानंतर आपल्याला असेल तुमच्याकडे तर केळी देखील घ्यायची आहे. हे सर्व एका ताटामध्ये घ्यायचं आहे, पूजेचं ताट घ्यायचं आहे. त्यासोबत आपल्याला बघा हळदी कुंकू, गाईसाठी फुलं, दिवा देखील घ्यायचा आहे आपल्याला, कारण की गाईला ओवाळायचं आहे. एक तांब्या भरून घ्यायचा, गाईच्या चारही पायांवरती पाणी टाकायचं, पोळी खाऊ घालायची आहे. हे सगळं हाताने जर खाल्लं गाईनं आणि गाईच्या जर जिभेचा स्पर्श झाला आपल्या हाताला तर नक्कीच समजून जा की आपली प्रगती सुरुवात झालेली आहे. तसेच जर तुम्हाला गाईनं प्रदक्षिणा घालू दिल्या तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमो म्हणत तुम्ही 11 प्रदक्षिणा, 5 प्रदक्षिणा किंवा एक तरी घालू शकतात. आणि नाहीच गाईनं प्रदक्षिणा घालू दिली तर तिथंच उभा राहून स्वतःभोवती प्रदक्षिणा घाला, कारण की बघा मुका प्राणी मारू देखील शकतो. त्यामुळे स्वतःची काळजी घेऊन तुम्ही सेवा ह्या नक्की करा. नाही खाऊ घालू दिलं तर आपलं ताट राहू द्या, गाईने खाऊस तर गाईच्या जवळ ठेवा किंवा ते जे गाई ज्यांची गाय असेल त्यांना सांगा हे तुम्ही खाऊ घाला म्हणून, काही हरकत नाही. आणि अशा प्रकारे आपल्याला जी काही सेवा आहे ती करायची आहे. गोमातेचं दर्शन घ्यायचं, प्रार्थना करायची आहे की मी माझ्याकडनं होईल तेवढी सेवा करत आहे, त्या सेवेचं फळ मला नक्कीच मिळू दे, माझ्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या कमी होऊ दे आणि मी जे काही कष्ट करत आहे त्यामध्ये फक्त मला माझ्या नशिबाची साथ मिळू दे. कारण की बघा आपण कुठेतरी सेवा करतोय, प्रयत्न करतो, हे त्या परमात्म्याला देखील दिसत असतं. त्यामुळे आपल्याला आपल्या नशिबाची साथ नक्कीच मिळते. स्वामीच म्हणतात ना, वेळ आल्यावर आणि तुला जे योग्य आहे ते मिळणारच आहे. त्यामुळे काळजी करू नका, सेवा चालू ठेवायच्या आणि प्रयत्नांची पराकाष्ठा सोडायची नाही, मग सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. तर अशा प्रकारे बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.